नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. palakchi bhaji तर आपली सर्वांचीच परिचयाची आहे, पण खानदेशात फक्त पालक कधीच बनवत नाही, शेपू टाकूनच बनवली जाते. म्हणून आज आपण शिकणार आहोत खानदेश स्पेशल शेपू पालकची भाजी. करायला अतिशय सोपी आहे, कमी साहित्यात झटपट होते. भाकरीसोबत काला मोडून खा, अतिशय भन्नाट लागते. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भाजी करण्यासाठी मी इथे एक पूर्ण पालकची जुडी घेतलेली आहे. तसेच यात मी शेपू देखील टाकून घेणार आहे. शेपू आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. पालक आणि शेपू कापण्याआधीच पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. कापण्याआधी धुतल्यामुळे त्यातील जीवनसत्वे वाया जात नाही. जवळजवळ सर्व हिरव्या भाज्या कापण्याआधीच स्वच्छ धुवाव्यात, म्हणजे त्यातील जीवनसत्व टिकून राहतात, ती वाया जात नाहीत. मी इथे पालक आणि शेपू पाण्याने स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. भाजी तयार करण्यासाठी प्रथम लसूणची चटणी तयार करून घ्या. त्यासाठी खलबत्त्यात 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून अर्धा चमचा जिरे तसेच आवडीनुसार चटणी टाकून घ्यायची आहे. मी इथे जवळपास 2.5 चमचे चटणीचा वापर करणार आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटात ही चटणी तयार होते. लसूण जाडसर ठेचून घेतला तरी चालेल. अशा पद्धतीने लसूणची जाडसर चटणी तयार करून घ्या. गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवून घेतली आहे आणि त्यात भाजीपुरते तेल टाकून घेतले आहे. तेल तापले आहे. गॅस बंद करून त्यात फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी तसेच कुटलेली चटणी मी टाकून घेणार आहे. तसेच अर्धा चमचा हळद देखील टाकून घ्यायची आहे. चटणी जळायला नको म्हणून मी गॅस बंद ठेवलेला आहे. चटणी आणि हळद तेलात जरा परतवून घ्यायचं आहे. आता त्यात स्वच्छ धुवून कापलेली शेपू पालक टाकून घ्यायची आहे. शेपू पालक फोडणीमध्ये हळूहळू चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या आणि नंतर गॅस ऑन करून मीडियम फ्लेमवर ठेवा. भाजीत चवीपुरते मीठ देखील टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यानंतर भाजी परत चाळून घ्या.
भाजी व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे. याच झाकणात भाजीसाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं हे झाकण असंच राहू द्यायचं आहे. तेवढ्या वेळात पाणी देखील सहज तापते. साधारण 5 मिनिटांनंतर मी हे झाकण आता काढून घेतलं आहे. भाजी शिजण्यात आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. यात मी हे गरम पाणी टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने कढईवरच गरम पाणी केलं तर भाजी अधिक चवदार लागते. तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. आता भाजीत आपल्या आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून पाणी टाकायचं असेल तर बाजूला गरम पाणी करून तुम्ही टाकू शकतात. या भाजीत मी आता जवळपास 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट टाकून घेणार आहे. कूट देखील तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. कूट टाकल्यानंतर भाजी परत चाळून घ्या. भाजी वाढवायची असेल तर त्यात आताच पाणी टाकून घ्यायचं आहे. तसेच पाणी टाकताना गरमच पाणी टाका, म्हणजे भाजीची चव देखील बदलत नाही. शेपू पालक तशी झटपट शिजते, पण भाजीत शेंगदाण्याचं कूट टाकलेलं असल्यामुळे 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर अर्ध झाकण ठेवून ही भाजी शिजू द्यायची आहे. साधारण 6 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. दाण्यांचं कूट टाकल्यामुळे त्याचा अर्क तर भाजीत उतरलेलाच आहे, भाजीला घट्टपणा देखील छान आलेला आहे. यामुळे भाजीची चव अधिकच वाढते. सो आता ही शेपू पालकची गरमागरम भाजी रेडी आहे. गॅस बंद करून जेवणासाठी ताट वाढून घ्यायचं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत शेपू पालकची ही भाजी नक्की खाऊन बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. खानदेशात ही भाजी मोठ्या प्रमाणावर बनवली जाते. तर तुम्हाला ही खानदेश स्पेशल शेपू पालकची भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.